श्री राम जन्मभूमी अयोध्या येथील भव्य दिव्य प्रभू श्रीराम मंदिराचे लोकार्पण व श्रीराम लल्ला मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना बावीस जानेवारी दोन हजार चोवीस कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका व श्रीराम पूजन अक्षदा यांचे वाटप पोलादपूर तालुक्यातील गावागावात श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास समिती पोलादपूर व रामभक्तांकडून पोलादपूर येथील श्रीराम मंदिर व बोरसफाटा त्रिवेणी मठ या ठिकाणी करण्यात आले. श्रीराम अक्षता वाटप करण्यापूर्वी सकाळी श्रीराम मंदिर पोलादपूर या ठिकाणी श्रीरामांच्या मूर्तीला अभिषेक करून अक्षदा कलशाचे पाच जोडप्यांकरून पूजन करण्यात आले. यावेळी गावागावातील श्रीराम भक्तांनी निमंत्रण पत्रिका स्वीकारून श्रीराम अक्षदा कलशमध्ये श्रीराम जयघोषणा व टाळ मृदुंगाच्या गजरात गावागावातील मंदिरात नेऊन मोठ्या भक्तिभावाने वाटप केले. श्रीराम मंदिराच्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र वातावरण श्रीराममय व भगवेमय झाल्याचे पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज.
जय श्रीराम, प्रभु रामचंद्र की
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.